Navi मुंबईतील एपीएमसी बाजारामध्ये भाज्यांचे दर कमी झाल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या आवक वाढलेली असून दर कमी झाले आहेत. तर शेंगा, बीट, गाजर, टोमॅटो, शिमला मिरची, कोबी, फ्लॉवर अशा सर्वच भाज्यांचे दर हे कमी झाले आहेत. तब्बल 20% किमतीमध्ये फरक आहे. तर पुढील काही दिवस किमती अशाच राहतील आणि याचा व्यापारावर परिणाम होत असल्याचं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर पावसामुळे अनेक भाज्या फेकून द्याव्या लागत आहेत असं देखील काही व्यापाऱ्यांनी सांगितलं आहे.
शेंगा 100 रुपया 2.5 किलो, दूधी 80 रुपया 2.5 किलो, बीट 50 रुपया 2.5 किलो, बैगन 40 रुपया 2.5 किलो, गाजर 80 रुपया 2.5 किलो, ककड़ी 50 रुपया 2.5 किलो.
रेट कम हुआ है कि बढ़ा है?
हाँ, रेट थोड़ा कम हुआ है.
तो माल वगैरह कैसे आ रहा है?
माल फ्लावर
माल कैसा आ रहा है मार्केट?
माल बहुत अच्छा आ रहा है.
कस्टमर है?
कस्टमर है, कम ज्यादा थोड़ा चलता रहता है.
नाम बता दो.
नाम हमारा फूलचंद राम सजीवन वैश्य.